चड्डी बनियान गँग हाय हाय, गुंडाराजचं करायचं काय, खाली डोकं वर पाय. जितेंद्र आव्हाड, शशिकांत शिंदे, दानवे थेट टॉवेल बनियानवर विधानभवनात. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासमध्ये चड्डी बनियानवर कर्मचाऱ्यांना मारहाण केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट पसरली आहे आणि या मारहाणीमध्ये विरोधात आवाज उठवला होता. त्यानंतर संजय गायकवाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. आज सोळा जुलै रोजी संजय गायकवाड यांच्या मारहाणीच्या निषेधार्थ विधानसभेच्या पायऱ्यांवर महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून जोरदार आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जितेंद्र आव्हाड, आमदार शशिकांत शिंदे, विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते सतेज पाटील यांच्यासह महाविकास आघाडीच्या आमदारांनी विधानसभेच्या पायऱ्यांवर जोरदार आंदोलन केलं आणि यावेळी सरकारविरोधात एकच घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडण्यात आला. आणि यावेळी चड्डी बनियान गँग हाय हाय, या गुंडाराज सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, या लुटारू सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय अशा घोषणा महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून देण्यात आल्या. या आंदोलनामध्ये संजय गायकवाड यांच्या विरोधातील बॅनरसुद्धा लक्ष वेधून घेत होता. महाराष्ट्राची लूट करणाऱ्या चड्डी बनियांचा धिक्कार असो असा या बॅनरवर उल्लेख करण्यात आला होता. तर बाजूला संजय गायकवाड यांचा बॉक्सिंग अवतारमधील फोटो होता. दुसरीकडे विधानसभा अधिवेशनाचा कालावधी तीन दिवस राहिलेला असताना आत्तापर्यंत विरोधी पक्षनेत्याची निवड करण्यात आलेली नाही. त्यामुळे या दिवसभरात पडसाद उमटणार का याकडे लक्ष असेल.
पन्नास खोके, पन्नास खोके, पन्नास खोके, पन्नास खोके, चड्डी बनियन गँगचा, अरे महाराष्ट्रात दरोडा टाकणाऱ्या चड्डी बनियन गँगचा. महाराष्ट्राला लुटणाऱ्या चड्डी बनियन गँगचा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.